आज आपण स्पेशल उपवासाची भजी बनवणार आहोत, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. मस्तपैकी कुरकुरीत अशी भजी होतात.
इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि याची साल काढून घेतलेली आहे. आता किसणीच्या साहाय्याने आपण हा बटाटा किसून घेऊया. तर इथे बटाटा आपण छानपैकी किसून घेतलेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण पाणी टाकूया.
दोन पाण्याने हा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
एका दुसऱ्या डिशमध्ये काढूया. तर इथे पाहू शकता मस्तपैकी आपण किस हा पिळून घेतलेला आहे. यामध्ये पाणी ठेवलेलं नाही अजिबात. आता या पातेल्यामध्ये आपण हा सर्व किस काढून घेऊया. पाहू शकता अजिबात पाण्याचा थेंब देखील नाही आहे. तर अशा पद्धतीमध्ये छानपैकी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. वरईचं पीठ घेतलेलं आहे आणि शाबूस तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं वरईचं पीठ टाकूया आणि थोडंसं शाबूस तांदूळाचं पीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण वाटण घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि आलं वाटण करून घेतलेलं आहे. आता ते काढून घेऊया आपण. आता यामध्ये आपण हे हिरवं वाटण जे घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये चविष्ट होतात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे, अगदी थोडं टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. पीठ भिजेल इतपतच आपल्याला टाकायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. परंतु यामध्ये मी थोडंसं अजून वरईचं पीठ टाकणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे बघा.
तर अशाच पद्धतीमध्ये जास्त सैलसर पण नाही आणि दाटसर पण नाही, अशा पद्धतीमध्ये पीठ छान तयार करून घ्यायचं. आणि मस्तपैकी आपण जसे खेकडा भजी करतो तशाच पद्धतीमध्ये ही भजी करायची आहे. म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत अशा भजी होतात. तर दाबून भजी सोडली तर मग आतून मऊसूद होतात आणि अशी सुटसुटीत जर कढईमध्ये टाकली तर छानपैकी कुरकुरीत अशा होतात.
तर कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे आणि छान गरम झालं आहे. आणि यामध्ये आपलं आपण मिश्रण देखील भजीसाठी येथे तयार आहे. भजी टाकताना असे दाबून घ्यायचे नाही हाताने.
आता लगेच पलटायचे नाही, आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये तळून द्यायची आहे आणि मगच पलटायची आहे. लगेच जर पलटायला गेलं तर ही भजी मोडू शकते, त्याच्यामुळे तेलामध्ये थोडीशी तळून द्यायची तिला आणि मगच उलटायची आहे. आपण तेलामध्ये तशीच ठेवली होती थोडा वेळ आणि नंतर याला पलटी करून घ्यायची आहे. तर मस्तपैकी कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपली भजी येथे तळली गेली आहे, मस्तपैकी खरपूस अशी तळली गेली आहे. आवाजावरून लक्षातच येत असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी कुरकुरीत अशी भजी तयार आहे आणि वरून थोडीशी आपण मिरची देखील तळलेली आहे. भजी म्हटलं की मिरच्या पाहिजेच तळलेल्या. तर पाहू शकता मस्तपैकी भजी येथे तयार आहे आणि खूप कुरकुरीत झालेले आहेत. मी तुम्हाला खाऊन देखील दाखवते.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मस्तपैकी कुरकुरीत अशी भजी करून पहा.